15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला असला तरी भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदर या देशातील 250 गावं ज्यांनी स्वतंत्र केली, त्या महापुरुषाच्या जन्मगावामध्ये येडे मच्छिंद्र या ठिकाणी आज आपण उभे आहोत. एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोटी जन्मलेला हा मुलगा पुढे शिक्षण घेऊन तलाठी झाला, परंतु इंग्रजांची जुलमी राजवट आहे, शेतकऱ्यांवर, गोरगरिबांवर, स्त्रियांवर होणारे अन्याय त्यांना पाहवले नाहीत आणि म्हणूनच त्यांनी सातारा जिल्ह्यामध्ये प्रति सरकार किंवा पत्रे सरकार असं आपण ज्याला म्हणतो त्याची स्थापना केली. क्रांतिकारकांच्या ज्या बातम्या आहेत ते इंग्रजांना सांगणारे असे जे काही गद्दार लोक होते, त्या गद्दार लोकांच्या टाचांवर पत्र्या मारणारे म्हणून हे पत्रे सरकार असं या नावानं स्थापन झालेलं सरकार आहे. आचार्य प्रके अत्रे यांनी त्यांना जीवन गौरव पुरस्कार देत असताना सर्व समाजाने, या महाराष्ट्रातील जनतेने त्यांना क्रांतिसिंह ही पदवी अर्पण केली होती आणि म्हणूनच असं हे क्रांतीचा असणारा सिंहासारखा गर्जणारा, इंग्रजांच्या छातीमध्ये धस करणारा आणि या प्रस्थापित व्यवस्थेला उलथवून टाकणारा असा हा क्रांतीसूर्य आणि या क्रांतिसिंहांच्या जन्मभूमीमध्ये, त्यांच्या पावनभूमीमध्ये आज येडे मच्छिंद्र या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सन्मान्य राजू शेट्टी साहेबांच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा कार्यक्रम या ठिकाणी शुभारंभ आज होत आहे. आमच्यासारख्या अनेक शेतकऱ्यांच्या पोरांना, तरुणांना आपल्या बापाचं बिघडलेलं आर्थिक गणित समजवून सांगणारे आणि त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज या क्रांतीच्या भूमीतून होतोय. या मातीनं अनेक क्रांतिकारकांना जन्म दिला आणि याच मातीतून या प्रस्थापितांना, कारखानदारांना, ज्यांनी शेतकऱ्यांची लुबाडणूक केली, फसवणूक केली, पिळवणूक केली, त्या प्रस्थापितांना धडा शिकवण्यासाठी या क्रांतिसिंहांच्या या मातीतून आम्हाला देखील प्रेरणा मिळावी हा एक उद्देश घेऊन आज या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ करत आहे. जय स्वाभिमान.